नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार जुनी पेन्शन म्हणजेच ओ पी एस, राष्ट्रीय निवृत्तीवेतन म्हणजेच एन पी एस आणि unified pension scheme U P S व सुधारित पेन्शन जी पी एस याच्याबद्दल आपण थोडीशी आज माहिती घेणार आहोत. आता आणि एक याच्या प्र याच्यासाठी एक तुलनात्मक तक्ता या ठिकाणी आपण आहे. आता या ठिकाणी कॉलममध्ये आपण पाहतो तर पेन्शन लाभ अटी, जुनी पेन्शन, राष्ट्रीय म्हणजेच O P S, N P S, U P S आणि जी पी एस किंवा आर पी एस म्हणजे राज्याची जी सुधारित पेन्शन आहे त्यामध्ये. आता त्यामध्ये पहिला मुद्दा आहे पेन्शनसाठी कर्मचारी वेतन कपात आणि अंशदान. या ठिकाणी ओ पी एस म्हणजे जुनी पे जुनी पेन्शन योजना जी आहे एकोणीसशे ब्याऐंशी किंवा चौऱ्याऐंशीची, त्याच्यामध्ये या ठिकाणी कोणते अंशदान किंवा वेतन कपात होत नाही. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना जी एन पी एस आहे त्याच्यामध्ये दरमहा या ठिकाणी दहा टक्के वेतनाचे आपलं आहे ते अंशदान अनिवार्य, म्हणजे ते या ते या ठिकाणी आपल्याला कटिंग करणंच गरजेचं आहे. केंद्राची यू पी एस केंद्राची युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये दरमहा दहा टक्के वेतन या ठिकाणी पण अनिवार्यच आहे. आणि राज्याची सुधारित पेन्शन योजना म्हणजे आत्ता जो नवीन एक जी आर आला आहे त्याच्यानुसार दरमहा दहा टक्के वेतन या ठिकाणी पण अनिवार्य. म्हणजे फक्त या ठिकाणी पहिला जो मुद्दा आहे की कर्मचारी वेतनची कपात किंवा अंशदान त्या या ठिकाणी फक्त ओ पी एसमध्ये नाही, बाकीच्या तिन्हीमध्ये पण या ठिकाणी आहे. त्यानंतर सेवा का कालावधीची गणना. आता ओ पी एसमध्ये पाहिलं तर नोकरीच्या मूळ रुजू म्हणजे ज्या ज्या दिवसा आपले अपॉइंटमेंट डेट असेल किंवा जॉईनिंग असेल तेव्हापासून लागू आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एसमध्ये ते नाही आहे. त्यानंतर यू पी एसमध्ये पण जितके वर्ष कपात तितकी सेवा, आणि राज्याची सुधारित पेन्शन योजना त्यामध्ये जितके वर्ष कपात करणार तितकीच सेवा. त्यानंतर तिसरा आहे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के निवृत्ती वेतनासाठी किमान अर्हताकारी सेवा. आता ओ पी एसमध्ये कमीत कमी साधारणतः दहा वर्ष सेवा गरजेची आहे, परंतु या ठिकाणी N P S, U P S आणि जी पी एस किंवा आर पी एस याच्यामध्ये वेगवेगळे प्रत्येक ठिकाणी. या एन पी एसमध्ये या ठिकाणी तो मुद्दाच लागू नाही त्या ठिकाणी, परंतु यू पी एसमध्ये पंचवीस वर्ष नियमित कपात या ठिकाणी आवश्यक आहे. ती नव्वद टक्के रक्कम जप्त करून मग या ठिकाणी पेन्शन भेटणार आहे. म्हणजे आपण आपल्याला माहिती आहे नवीन जे परिपत्रक त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर राज्याची जी पेन्शन योजना आहे वीस वर्ष म्हणजे नियमित कपात आवश्यक आहे आणि ती शंभर टक्के रक्कम जप्त करून मग पेन्शन म्हणजे ती एक प्रकारे ठेवली जाणार आणि मग त्याच्यातून आपल्याला पेन्शन दिली जाणार आहे. आता निवृत्तीवेतन पेन्शन शेवटच्या महिन्याच्या बेसिकच्या पन्नास टक्के प्लस डी ए हे ओ पी एसमध्ये आहे, परंतु जे याच्यामध्ये एन पी एसमध्ये जे आहे, एन पी एसमध्ये काय आहे तर चाळीस टक्के म्हणजे आपली जी रक्कम जमा होणार आहे त्यापैकी चाळीस टक्के रम टक्के एन पी एस रकमेवर मिळणारा परतावा म्हणजे व्याज यावर आधारित आहे आणि ते आपल्याला माहिती आहे बाकीच्या गोष्टी. त्यानंतर शेवटच्या बाराव्या महिन्याच्या सरासरी बेसिकनुसारच्या पन्नास टक्के प्लस डी ए, म्हणजेच या प्रकारे जे आपलं काही शेवटचं बारा रिटायरमेंट असेल किंवा जी सर्व्हिस झाली असेल शेवटच्या बारा महिन्याचे आपलं बेसिक असेल त्याच्या पन्नास टक्के आणि त्याच्यात डी ए लागणार. आणि राज्याची आहे त्यामध्ये शेवटच्या महिन्यातच्या सरासरी बेसिकच्या पन्नास टक्के प्लस डी ए म्हणजे यू पी एसच्या धर्तीवरतीच राज्याने जो केलेले ते आहे. आता या ठिकाणी वेतन आयोग, वेतन आयोग म्हणजे आपल्याकडे जे आता सध्याला सातवं वेतन आयोग चालू आहे, परंतु जुनी पेन्शनमध्ये या ठिकाणी वेतन वेतन आयोग आहेत ते लागू आहेत, परंतु N P S, U P S आणि राज्याने जे चालू आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी लागू नाही आहेत. त्यानंतर महागाई भत्ता डी ए, या ठिकाणी जो आपला ओ पी एस आहे, ओल्ड पेन्शन आहे, त्यामध्ये आपल्याला महागाई भत्ता जो आहे प्रत्येक ज्यावेळेस वाढतो वर्षातून दोन वेळेस त्यावेळेस तो प्रमा त्याप्रमाणे पेन्शन वाढते, परंतु एन पी एसमध्ये लागू नाही, या ठिकाणी यू पी एसमध्ये लागू आहे. आणि तसंच या ठिकाणी राज्याने जे चा चालू केली त्यामध्ये पण आहे. त्यानंतर व्ही आर एस स्वेच्छानिवृत्ती म्हणजे आपण जर व्ही आर एस घेण्याचा विचार केला तर त्या ठिकाणी ओ पी एस लागू म्हणजे ओल्ड पेन्शन जुनी पेन्शन आहे ती लागू आहे, परंतु या ठिकाणी एन पी एसमध्ये पाहिलं तर आपण ही स्वेच्छानिवृत्तीसाठी पेन्शन जी आहे ते पेन्शन नाही आहे. त्यानंतर यू पी एसमध्ये पाहिलं तर अर्धवट लागू, कारण व्ही आर एस घेतला तरी पेन्शन अठ्ठाव्या वर्षीच भेटणार आहे आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी अर्धवट लागू आहे, कारण व्ही आर एस घेतला तरी पेन्शन वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षीच भेटणार आहे. त्यानंतर वेतन आयोग लागू आहे आणि बाकी तिन्हीमध्ये लागू नाही आहे. त्यानंतर आठवा मुद्दा आपला आठ आठवा आहे ऐंशी वर्ष प्लस वय वयानुसार पेन्शन वाढ आहे. त्यानंतर ऐंशी प्लस वय बरोबर पेन्शन वाढ आहे. त्यानंतर पंच्याऐंशी वय तीस टक्के वाढ, नव्वद टक्के चाळीस टक्के वाढ, पंच्याण्णव टक्के पन्नास टक्के वाढ, शंभर शंभर टक्के वाढ. या ठिकाणी हा जो नियम या ठिकाणी दिलेला आहे तक्त्यामध्ये आठ नंबर कॉलम, तर ओ पी एस म्हणजे ओल्ड पेन्शनमध्ये लागू आहे, परंतु एन पी एसमध्ये आणि N P S, U P S आणि राज्याने जी लावली त्यामध्ये लागू नाही आहे. आता ओ पी एसचा जर विचार केला, किमान पेन्शन या ठिकाणी नऊ हजार रुपये आहे, परंतु एन पी एसमध्ये ती ह्या किमान पेन्शन हा ही अटच लागू नाही या ठिकाणी. त्यानंतर आहे दहा हजार रुपये, यू पी एसमध्ये दहा हजार रुपये अट कपात जप्त करून म्हणजे आपले जे काही दहा टक्के आणि अंशधान्य कंपल्सरी आहेत ते जप्त त्या ठिकाणी ठेवून त्याच्यावरती आपल्याला पेन्शन दिली जाणार आहे. सात हजार पाचशे रुपये ही अट म्हणजे तेच याच्याप्रमाणेच आहे. त्यानंतर ओ पी एसनुसार कुटुंब निवृत्ती वेतन वेतन रुग्णता निवृत्ती वेतन या ठिकाणी ओ पी एसमध्ये लागू आहे. या ठिकाणी चारही या कॉलममध्ये आपण N P O P S, N P S, U P S आणि राज्याने लागू त्याच्यामध्ये पण लागू आहे.
त्यानंतर येतं अंशदान प कर्मचारी अंशदान परतावा. आता आपल्याला माहिती जे जी पी एफची संचित झालेली सर्व रक्कम व्याजच या ठिकाणी आपल्याला परत मिळते, परंतु यू पी एन पी एसमध्ये संचित रकमेच्या साठ टक्के रक्कम सेवानिवृत्ती मिळते आणि उर्वरित चाळीस टक्के क रक्कम कर्मचाऱ्याच्या जोडीदाराच्या मृत्यूनंतर मुलांना वारसांना परत मिळते. तर यू पी एस रक्कम मिळण्याचे सूत्र म्हणजे या ठिकाणी दिलेले आहे, शेवटच्या वेतना वेतनाचे दहा टक्के गुणिले एकूण कपात, एकूण कपात वर्ष गुणिले दोन, अशा प्रकारे हा हिशोब केला संचित रकमेच्या फक्त पाच ते दहा टक्के परत मिळणार आणि उर्वरित पंच्याण्णव ते नव्वद टक्के या ठिकाणी ते राहणार आणि त्याच्यातून पेन्शन भेटणार आहे. आणि राज्याने जी पी एसमध्ये सर्वांची सर्व शंभर टक्के रक्कम कर्मचारी हिस्सा रक्कम सरकट राहणार, जप्त होईल त्यातील एक रुपये या ठिकाणी परत मिळणार नाही. नंतर निवृत्तीवेतन वितरण हे कोषागार विभा विभागामार्फत म्हणजे आपल्या याच्यामार्फत होतं आणि एन पी एसमध्ये N P S fund manager मार्फत म्हणजे जे आपलं एन पी एस जी I new pension scheme त्यानुसार फंड मॅनेजर मार्फत होणार. यू पी एसमध्ये पण त्या ठिकाणी N P S fund manager मार्फत प्लस कमी पडणारी पेन्शन सरकारतर्फे टॉपअप केली जाणार, म्हणजे ते आपल्याला माहिती की जी रक्कम आहे ती कुठेतरी इन्व्हेस्ट केली जाणार किंवा हे करणार, ते एन पी एस फंड मॅनेजरमार्फत कमी पडणारी पेन्शन सरकारतर्फे या ठिकाणी टॉपअप केली जाणार. आता जी पी एफ सुविधेमध्ये काय आहे या ठिकाणी ओल्ड पेन्शनमध्ये लागू आहे, परंतु बाकीची N P S U P S आणि राज्याने चालू केली त्याच्यामध्ये नाही आहे. आता निवृत्ती वेतनाचे ऐच्छिक अंशराशीकरण चाळीस टक्के पेन्शन विक्री. आता आपण जी ओ पी एसमध्ये पाहिलं तर या ठिकाणी आपण पेन्शनची विक्री ती विक्री करू शकत होतो, परंतु या ठिकाणी एन पी एसमध्ये तसंच यू पी एसमध्ये आणि राज्याने लागू त्याच्यामध्ये हे जे निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन विकणे वगैरे जो प्रकार म्हणतात त्यामध्ये यामध्ये नाही आहे. सेवेत कर्मचारी हिस्सा काढणे ओ पी एसमध्ये काय करतो आपण, जी पी एफ रक्कम गरजेवेळी काढतात, म्हणजे आपल्याला जर गरज असेल काय मुलीचे लग्न, शिक्षण, उच्च शिक्षण यासाठी आपण काढता येतो. एन पी एसमध्ये कर्मचाऱ्याचा या ठिकाणी फक्त पंचवीस टक्के हिस्सा काढता येतो, परंतु यू पी एस आणि यू पी एसमध्ये रक्कम काढता येत नाही आणि राज्याने जी चालू केली त्यामध्ये पण या ठिकाणी ती रक्कम आपल्याला काढता येत नाही. अशा प्रकारे आपण ह्या तक्त्याच्या मार्फत आपण काय केलं आहे तर जे जुनी पेन्शन जुनी पेन्शन, राष्ट्रीय निवृत्तीवेतन, युनिफाईड पेन्शन स्कीम आणि सुधारित पेन्शन जी पी एस याचे या तक्त्याद्वारे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं. तर याच्यानंतर एक आपण यू पी एसचा जो तक्ता आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. आता या ठिकाणी आपण पाहिलं यू पी एसच्या अंडर म्हणजे कॅल्क्युलेशन कसं आहे तर आख शेवटच्या बारा महिन्याच्या बेसिकची सॅलरी जर आपली पन्नास हजार असेल आणि नोकरीचे म्हणजे आपण जी नोकरी केली ती साधारण पंचवीस असेल तर पेन्शन पंचवीस हजार रुपये प्लस महागाई महागाई भत्ता महागाई भत्ता म्हणजे डी ए, आणि आता सध्याला पन्नास टक्के जर त्याच्यामध्ये जोडला तर आपण साधारणतः बारा हजार पाचशे आणि ते मिळून आज साधारणतः सदतीस हजार पाचशे अशा प्रकारे होऊ शकते. आणि ओ पी एसचं तर माहिती आहे आपल्याला, जे शेवटचं आपलं बेसिक आहे त्याच्या पन्नास टक्के भेटते. अशा अशा प्रकारे मित्रांनो आपण old pension, O P S, N P S, U P S आणि राज्याने जे चालू केले नवीन ती जी पी एस त्यानुसार माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you, धन्यवाद.